उंच धरूया हाती झेंडा मराठीचा, बुलंद करूया आवाजाला मराठीच्या. उंच धरूया हाती झेंडा मराठीचा, बुलंद करूया आवाजाला मराठीच्या. शब्द सुरांचा हार गुंफूया मराठीचा, लढा लढूया प्रहार करूया मराठीचा.
उंच धरूया हाती झेंडा मराठीचा, बुलंद करूया आवाजाला मराठीचा. उंच धरूया हाती झेंडा मराठीचा, बुलंद करूया आवाजाला मराठीचा.
आजच्या ह्या संमेलनासाठी व्यासपीठावर उपस्थित असलेले संमेलनाचे अध्यक्ष प्रमोदजी पवार, आता ज्यांनी मार्गदर्शन केलं ते ढवळ सर, सन्माननीय राणेसाहेब, साहित्यातले राणेसाहेब, सन्माननीय रजनीशजी, अजयजी, सन्माननीय समोर बसलेले बागवे साहेब, सर्व सन्माननीय मान्यवर, गिरणगावातील सर्व कवी, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, खरं तर कट्ट्यावर बसल्यानंतर मला देखील कविता म्हणावं असं वाटत होतं. ऐका ना, पण बागवे सरांनी जशी ढवळ सरांना कविता शिकवली तशी पुढची वर्षभरात तुमची 75 होताना मला शिकवा अशी माझी आपल्याला विनंती आहे. कारण ज्यांच्यासाठी आपण जमलोय, मला आताच अजयजींनी सांगितलं की आशिषजी देखील सकाळी या कार्यक्रमाला आले होते आणि आशिषजीने देखील हा कार्यक्रम कसा व्हावा यासाठी त्यांचं प्रामाणिक मत मांडलं. मला तर रजनीशजी आणि अजयजी निवेदन घेऊन आले होते की या कार्यक्रमाला यावं. रजनीशकडे बघितल्यानंतर मला असं वाटलं की ठीक आहे, होय म्हणून सांगून नाही गेलं तरी चालतं, पण ह्यांच्याकडे बघून वाटलं की होय म्हटलं आणि नाही गेलो तर गिरणगावातले लोक आहेत, पलपटल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळं एका चांगल्या भावनेनं या कार्यक्रमाला मी उपस्थित राहिलो. मला असं वाटतं की ढवळ सरांनी जो उल्लेख केला मास्तर या शब्दाचा आणि मास्तर या व्यक्तिमत्वाचा, आज त्यांचे सर बनलेले आहेत. मी देखील राज्याचा जरी उद्योगमंत्री असलो तरी मी देखील जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये शिकलो आणि मराठी शाळेमध्ये शिकलो. मला त्याचा आजही अभिमान आहे. मी अनेक वेळा हल्ली सांगतो की परदेशामध्ये गेल्यानंतर इंग्रजीच बोललं पाहिजे असं काही सक्ती नसते. काही देश तर असे आहेत की आमच्याबरोबर बोलताना त्यांच्याच भाषेमध्ये बोलतात, इंग्रजीमध्ये देखील बोलत नाहीत. आम्हाला दुभाषिक घेऊन जावं लागतं. मग ते जर असं वागत असतील तर मी ज्या राज्यामध्ये लहानाचा मोठा झालो, ज्या राज्यामध्ये माझा जन्म झाला, त्या मातृभाषेला जर आपण परदेशामध्ये जाऊन बोललो तर काही फरक पडत नाही. मराठी बोलत बोलतच 15,70,000 कोटीची गुंतवणूक या महाराष्ट्रामध्ये आणण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो. त्याच्यामुळे मराठी माझ्यामुळे उदय नाही होणार. तुम्ही खरं तर मला सन्मान दिलात, परंतु अभिजात भाषेचा दर्जा आपल्याला काही दिवसापूर्वी 4 ऑक्टोबरला मिळाला. पण मी अनेक वेळा असं सांगतो की अभिजात भाषा म्हणजे काय, तर ज्ञानेश्वरांचं साहित्य म्हणजेच अभिजात भाषा आहे, तुकारामांचं साहित्य म्हणजे अभिजात भाषा आहे, तुमच्या सगळ्यांचं साहित्य कविता म्हणजेच अभिजात भाषा आहे. त्याच्यामुळे वेगळं काय अभिजात भाषेला मराठीमध्ये द्यावं असं आमचं कोणाचं मत नाही, कारण हेच अभिजात भाषा जपणारे, जगवणारे आणि पुढे नेणारे सगळे लोक आहेत. पण बाकीच्या राज्यांमध्ये काही भाषांना अभिजात भाषेचा दर्जा मिळाला, आपल्याला देखील मिळाला पाहिजे, आपली भूमिका होती. पण मला आठवतं ढवळ सर, मी राज्याचा मराठी भाषेचाच राज्यमंत्री होतो 2013ला. नियती आणि काळ काही गोष्टी ठरवत असतं. या अभिजात भाषेचा दर्जा मिळावा म्हणून जो प्रस्ताव गेला तो माझ्या सहीने गेला 2013ला आणि 2024ला तो GR आणण्याची संधी देखील कॅबिनेट मंत्री झाल्यानंतर मला मिळाली. त्याच्यामुळे तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद हेच माझ्यासाठी अतिशय महत्त्वाचे आहेत. आणि मराठी सुदृढ करणं ह्याच्यापेक्षा मराठी सुदृढ आहेच. माझ्या खात्याचं ब्रीद काय? मराठी भाषा वाढवली पाहिजे, मराठी भाषा सुदृढ केली पाहिजे, मराठी भाषा सक्षम केली पाहिजे, मराठी भाषा लोकांपर्यंत पोहोचवली पाहिजे. मी पहिली मीटिंग घेतल्यानंतर सांगितलं हे सगळं बदला. ऑलरेडी मराठी भाषा जगाच्या कानाकोपऱ्यात पोहोचलेली आहे, आता आहे ती भाषा अजून पुढे पोहोचवणे ही आपली जबाबदारी आहे आणि त्याच्यासाठी मराठी भाषेच्या खात्याचा उपयोग आपण सगळ्यांनी मिळून केला पाहिजे. आज खरं तर मगाशी ज्याचा उल्लेख केला की संघर्षाची जर व्याख्या कोणी विचारली तर त्याच्यासमोर नारायण सुर्वेंचं आयुष्य असं लिहायला काही हरकत नाही. कारण जन्मापासून ज्या माणसानं हाल अपेष्टा सहन केल्या, जन्मापासून हाल अपेष्टा सहन करत मोठा होऊन जीवन कवी बनण्याचं भाग्य ज्यांच्या नशिबी आलं, त्यांचा जो संघर्ष असतो तीच मला असं वाटतं संघर्ष गाथा आहे. आम्ही अनेक वेळा राजकारणामध्ये प्रत्येकजण हल्ली सांगतो की मी संघर्षातनं मोठा झालो. म्हणजे तिसरी पिढी राजकारणातली असते. नातू राजकारणात निवडणूक लढवत असतो, तो आजोबाच्या जीवावर आमदार होत असतो, तो देखील भाषणातनं सांगतो की मी संघर्षातनं आलो. आता हा कसला संघर्ष मला कळलेला नाही, पण त्यांना देखील अजयजी संघर्ष जर दाखवायचा असेल तर नारायण सुर्वेंच्या कविता आणि गिरणगावातलं त्यांचं कामगारांप्रतीचं प्रेम हे राज्यकर्त्यांना देखील दाखवण्याची गरज आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की हा कार्यक्रम आहे त्याच्यापेक्षा महाराष्ट्राच्या स्तरावर झाला पाहिजे. आहे त्याच्यापेक्षा सुर्वे मास्तर नक्की काय होते, त्यांनी काय साहित्य लिहिलंय, त्यांनी काय कविता लिहिल्या आहेत, त्यांनी कामगारांसाठी कसं आपलं जीवन व्यथित केलं होतं आणि कामगारांप्रती जीवन व्यथित करत असताना त्याला साहित्याची जोड कशी दिली होती हे आपल्याला अख्ख्या महाराष्ट्राला दाखवलं पाहिजे. आणि म्हणून प्रमोदजी आता मला विचारत होते की मराठी भाषेसाठी आपण एकत्र बसलं पाहिजे. मला तर असं वाटतं की मराठी भाषेतले हे सगळे जे कवी आहेत यांचं जे आत्म काय म्हणतात त्याला, आत्मचरित्र त्यांनी लिहिलंय की नाही मला माहीत नाही, पण त्यांची आत्मकथा जी आहे ही कधीतरी आपण महाराष्ट्राच्या युवा पिढीसमोर पोहोचवणार आहोत की नाही हे कधीतरी अशा संमेलनातनं आत्मचिंतन झालं पाहिजे. खरं तर अनेक कवींशी माझा संपर्क आला, ज्येष्ठ कवींशी आला, जसं आता अरुणजी आहेत, रामदासजी फुटाणे आहेत, अरुण म्हात्रे आहेत, सगळे बऱ्यापैकी जे स्टॉलवर्ड आहेत त्यांच्यावर मी अनेक वेळा चर्चा केली. परंतु एक मात्र आज समाधान वाटलं की त्यांच्यानंतरची पिढी देखील अतिशय सक्षमपणानं बोलीभाषातनं आणि मराठीतनं कविता ताकदीनं उभ्या करू शकतात हे आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं माझ्यासारख्या एका मराठीवर प्रेम करणाऱ्या कार्यकर्त्याला बघायला मिळालं. मी तर मध्ये विश्व मराठी संमेलन केलं, त्याच्यानंतर अखिल भारतीय साहित्य संमेलन आम्ही दिल्लीला केलं आणि अखिल भारतीय साहित्य संमेलन दिल्लीला करत असताना एक नवीन कॉन्सेप्ट आम्ही आणला. एक ट्रेन निघाली होती दिल्लीला, 30 तासाचा जातानाचा आणि 30 तासाचा येतानाचा प्रवास होता. मी तिथल्या संयोजकांना सांगितलं की ठीक आहे, देशातलं पहिलं रेल्वेमधलं साहित्य संमेलन आपण करू आणि ग्रामीण भागातलं सगळं साहित्य आम्ही त्या साहित्यिक आणि साहित्य त्या ट्रेनमध्ये आम्ही बोलवलं. आपल्याला आश्चर्य वाटेल की पुढची पिढी साहित्यामध्ये काय ताकदवान आहे महाराष्ट्राची जगाच्या पाठीवर, हे मला त्या रेल्वेत बघायला मिळालं. एक साधा मुलगा, त्याचं नाव मी आता विसरलो, एक डफ लावून त्या रेल्वेमध्ये चढलेला होता. अनेकांना वाटलं की फाटलेले कपडे होते, हा डफ लावून कुठचा मुलगा चढलाय. त्यानं सांगितलं की राज्याचे मराठी भाषेचे मंत्री आहेत, त्यांच्यासमोर मला फक्त एक गाणं म्हणायचं आहे, माझी इच्छा काय ना, मला पुढच्या स्टेशनला उतरवलं तरी चालेल, मी नगरला उतरायला तयार आहे. आणि बागवेसाहेब त्यानं मला गाणं म्हणून दाखवलं. आजपर्यंत मला प्रल्हाद शिंदेचीच पट्टी माहिती होती, पण त्याच्यानंतरची महाराष्ट्रातली पट्टी जर कोणाची असेल तर त्या झोपडीत राहणाऱ्या पोराची होती, असं साहित्य देखील आपल्याला बघायला मिळालं. आणि म्हणून अशा मुलांना आपण आता पुढे आणलं पाहिजे. माझी तर विनंती आपल्याला आहे अजयजी, पुढच्या वेळी तुम्ही जेव्हा हे मास्तरांचं साहित्य संमेलन कराल ते शासन देखील तुमच्यासोबत राहील. मी मराठी भाषेचा मंत्री आहे, त्याच्यामुळे ही फक्त तुमची जबाबदारी नाही. अशा कवींचं साहित्य जपणं आणि ते पुढे नेणं ही आमच्या शासनाची देखील जबाबदारी आहे आणि म्हणून याला पूर्ण शासन मदत करेल, पूर्ण शासन तुमच्यासोबत राहील. फक्त आर्थिक मदत केली म्हणजे शासनाची जबाबदारी संपली नाही, तर तुम्हाला अपेक्षित असलेलं सुर्वे मास्तरांचं साहित्य जर अजून तळागाळापर्यंत पोहोचवायचं असेल तर त्याच्यासाठी मराठी भाषा तुमच्यासोबत आहे हा शब्द द्यायला खऱ्या अर्थानं मी या कार्यक्रमाला उपस्थित आहे.
उंच धरूया हाती झेंडा मराठीचा, बुलंद करूया आवाजाला मराठी.